kiti sadhi simple तुझ्या समोर फी डायमंड डायमंड तुझ्या लाईक it like it तुझं नोज पिन हायलाइट ब्लश माझी जाने जी हल्लो मी तुझा.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला हा व्हिडिओ अलाइट मोशन ॲपवरती होणार आहे आणि हा व्हिडिओ खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ झाला आहे. व्हिडिओ तुम्ही बघितला असेल सुरुवातीला, जे ट्रेंडिंग गाणं चालू आहे तर त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवला आहे आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला मटेरियल घेण्यात काही अडचण येत असेल किंवा मटेरियल घेता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल फुल एक व्हिडिओ बनवला आहे, तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि सर्व बीटमार्क, शेकी पिक्स, ऑल मटेरियलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे. आणि जर तुम्हाला काही अडचण अडचण येत असेल तर तुम्ही आपल्या इन्स्टा पेजला मेसेज करून विचारू शकता. इन्स्टा पेजची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मित्रांनो काय करायचे, प्रोजेक्ट्समध्ये तुम्ही काय करायचे, बीटमार्क आणि शेक इफेक्टचा प्रोजेक्ट अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्यायचे आणि त्यानंतर अशा पद्धतीने बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे. ठीक आहे. आणि ते मी आधीपासून खूप सारे ग्रुप वगैरे लॅरिक्स वगैरे आधीपासून मी तुम्हाला इथं लावून दिलेले. ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, अशा प्रकारे एकदम सुरुवातीला यायचे आणि आता आधी सुरुवातीला काय करायचे, खाली एक ब्लॅक स्क्रीनचा एक फोटो आहे बघू शकता, तर या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे, नंतर फोटोच्या नावावरती क्लिक करायचे. इथून आता तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घेऊन घ्यायचे, जसं की इथून मी हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे फोटो घेऊन घ्यायचे. इथे वरती प्लसचं बटन दिलेलं आहे, याच्यावरती क्लिक करायचे. इथं आता आपल्या बॅकग्राऊंडला फोटो लागून गेलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर इथं ग्रुप्स आहे बघू शकता. आता ग्रुप नंबर इथं बघू शकता, मार्क सेवन नावाचा हा ग्रुप आहे, तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर एडिट ग्रुपमध्ये यायचे. आता सेम अशा प्रकारे ब्लॅक स्क्रीनच्या फोटोंवरती तुम्ही वेगळे फोटो लावून घ्यायचे आणि जे क्लोजवाले फोटो असतील तर ते लावू नका, जे लांब काढलेले फोटो असतील म्हणजे फुल फोटो असेल तशा प्रकारे फोटो तुम्ही घ्या. ठीक आहे. आता जसं की तुम्ही आता समजा हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्या. ठीक आहे, सिलेक्ट करा आणि या प्लसच्या बटनवरती क्लिक करा करायचं. ठीक आहे. इथं बघू शकता इथं आपला फोटो लागून गेलेले. सेम खाली जो काही ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे तर इथं पण तुम्ही सेम बॅकग्राऊंडवाला फोटो घ्यायचे. अशा पद्धतीने जे सेम साडीवरती सेम ड्रेसवरती जे फोटो काढलेले असतील तुम्ही तर तेच फोटो सेम इथून घ्यायचे आणि अशा पद्धतीने इथं तुम्ही हे फोटो लावून घ्यायचे. ठीक आहे. त्यानंतर काय करायचे आहे, इथं आता वरचा आपला ग्रुप आहे बघू शकता, ग्रुप मास्क वन नावाचा बघू शकता. तर याला ओपन करायचे आणि इथं एकदम व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, ठीक आहे. नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची. तर अशा प्रकारे फोटो घ्यायचे, नंतर शेवटीपर्यंत यायचे व्हिडिओचा, सॉरी ग्रुपच्या शेवटी यायचे. नंतर या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोला रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला थोडंसं छोटं वगैरे करून एक नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही फोटोला आजूबाजूला तुम्ही घेऊन घ्यायचे, ठीक आहे. जसं तुम्हाला आवडेल तशा प्रकारे तुम्ही फोटोला ॲडजस्ट करायचे. नंतर पुन्हा बॅक बटनवरती क्लिक करून बाहेर यायचे. नंतर इथं बघू शकता पहिला ग्रुपमध्ये आता आहे, इथं आपला फोटो लागून केलेले आहे. सेम अशा प्रकारे बाकीचे पुढचे आपले तीन ग्रुप आहे, तर सिम्पली तिघे ग्रुपला अशा प्रकारे ओपन करायचे. सुरुवातीला येऊन मीडियामध्ये येऊन फोटो घ्यायचे कोणता एक अशा प्रकारे फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, फोटोला या रेक्टँगलच्या खाली घ्यायचे आणि फोटोला ॲडजस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. सेम अशा प्रकारे जे काही आपले शेवटीपर्यंत हे प-, पुढचे पुढचे आपले दोन ग्रुप राहिलेले आहेत, तर हे दोघं ग्रुपमध्ये अशा प्रकारे पटापट तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. तर मी पटापट आता हे फोटो लावून घेतो, ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता आता जे काही सर्व ग्रुप होते तर हे सर्व ग्रुप्समध्ये मी इथून मी फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही सर्व ग्रुप्समध्ये फोटो लावून घ्या, ठीक आहे. आता एवढं झाल्यानंतर पुढे पण मी तुम्हाला ग्रुप दिलेले आणि खाली बीटमार्क दिलेले. तर आधी काय करायचे, आधी जे काही खाली खाली बीटमार्क असतील त्यांच्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने काय करायचे, अं, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे आणि एक एक फोटो घ्यायचे. कोणताही तुम्ही फोटो सिलेक्ट करायचे, अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करायचे. पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोच्या पुढचा भाग कट करायचे. फोटो छोटा असेल तर वरती तीन डॉटवरती क्लिक करून पाच नंबरचा फील कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून अशा प्रकारे फोटोला तुम्ही झूम करून घ्यायचे. सेम अशा प्रकारे शेवटीपर्यंत जे काही खाली खाली बीटमार्क असे आहेत तर त्याच्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने आधी पटापट तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. तर मित्रांनो इथं बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व बीटमार्क होते तर खाली खाली बीटमार्कप्रमाणे तुम्ही हे फोटो लावून घेतलेले आणि जे काही ग्रुपवाले बीटमार्क होते तरी तुम्ही अशा पद्धतीने खाली सोडून द्यायचे, ठीक आहे. फक्त जे काही मोकळे मोकळे बीटमार्क असतील त्यांच्याप्रमाणे फोटो लावायचे, ठीक आहे. त्यानंतर आता जे काही ग्रुप आहेत बघू शकता, आता आधी या ग्रुपच्या खाली जो काही ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे तर याच्यामध्ये तुम्ही कोणताही फोटो इथून ॲड करायचे, ठीक आहे. तर जसं की तुम्ही सिम्पली हा फोटो ॲड केलेला आहे, अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे. वरती प्लसच्या बटनवरती क्लिक करून नंतर ग्रुपला इथून ओपन करायचे, पुन्हा सुरुवातीला यायचे, इथून सेम तुम्ही तोच फोटो घ्यायचे जो तुम्ही बॅकग्राऊंडला फोटो ॲड केला आहे, सेम इथून घ्यायचे, शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोला पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे. सेम अशा प्रकारे फोटोला इथून खाली घेऊन घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमधून फोटोला तुम्ही इथून ॲडजस्ट करून लावून घ्यायचे, ठीक आहे. जशा प्रकारे फोटो लावायचा आहे तशा प्रकारे ॲडजस्ट करून लावून घ्यायचे. सेम अशा प्रकारे जे काही पुढचे आपले ग्रुप आहेत बघू शकता, हे खाली खाली बीटमार्क वाले ग्रुप आहे बघू शकता. इथं आपण हा फोटो लावलाय, अशा पद्धतीने फोटो लावून गेलेले. आता जे काही पुढचे दोन ग्रुप उरलेले तर यांच्यामध्ये पण पटापट तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मित्रांनो आता जे काही आता सर्व ग्रुप होते बघू शकता, तर हे सर्व ग्रुपमध्ये मी इथून मी फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व ग्रुप्समध्ये फोटो लावून घ्या, ठीक आहे.
आता फोटो वगैरे इथं मी लावून घेतलेले. आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे सर्व फोटोंना. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी काय करायचे, अशा प्रकारे बॅक यायचे आणि आपला जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट याला ओपन करायचे. त्यानंतर जो काही पहिला फोटो याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे काय करायचे, आपला नऊ पॉईंट सात सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि याच्या पुढचे जे काही तीन फोटो आहेत बघू शकता, तर यांच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. अशा प्रकारे तुम्ही तिघं फो जे काही फोटो आहे तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. नंतर जो काही दोन नंबरचा फोटो आहे आपला तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन अशा पद्धतीने आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि आता अशा पद्धतीने आपला बारा पॉईंट अठरा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. तर याच्या पुढचा हा फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे. पुन्हा हा ग्रुपवाला फोटो सोडून याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. आता अशा प्रकारे तुम्ही हे दोन जे काही फोटो आहे तर हे दोघं फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही दोघं फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. पुन्हा बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट पण तुम्ही अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचे आणि पुन्हा बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करून अशा प्रकारे आपला जो काही आता सतरा पॉईंट दोन सेकंदावरती बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे. आता याच्या पुढचे जे काही शे शेवटीपर्यंत ते जे काही फोटो आहे तर शेवटचे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. अशा पद्धतीने फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. अशा पद्धतीने आता हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्यायचे पटापट. ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता जे काही शेवटीपर्यंत जेव जेवढे आपले सर्व फोटो होते तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे. अशा प्रकारे हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. त्यानंतर आता आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता सिम्पल व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेल्या आहे, ॲरोवरती क्लिक करून इथून तुम्ही खाली क्वालिटी नावाची रेस फुल वाढून घ्यायची आणि त्यानंतर जो काही एक्सपोर्ट नाव दिलेले आहे खाली तर ह्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.